Hello students, welcome to our channel Maharashtra Media. मी ऋतुजा लावरे तुमचे Maharashtra Media या आमच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर या अगोदर आपण इयत्ता सातवीची सामान्य विज्ञानची चाचणी क्रमांक एक ही सोडवून घेतली होती. तर आज आपण चाचणी क्रमांक दोनला सुरुवात करणार आहोत. गुण आहे पंधरा, वेळ आहे तीस मिनिटे. तर चला कोणताही प्रकारचा वेळ वाया न घालवता आपण चाचणीला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक आहे नावे लिहा. तर बघा, नावे लिहा घड्याळातील काट्याची गती. आपल्याला घड्याळातील काट्याची गती याचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर त्वचेला थरात त्वचेच्या थरातील पेशींतील रंगद्रव्य, तर त्याला त्याचं पण नाव लिहायचं आहे. तर बघा मी इथे उत्तर लिहिलेली आहेत. बघा घड्याळातील काट्याची गती कशी असते, वर्तुळाकार गती असते ना. त्यानंतर त्वचेच्या थरातील पेशींतील रंगद्रव्य कसे कोणते असतात ते मेलानिन म्हणतात त्याला, मेलानिन पिगमेंट्स म्हणतो आपण त्याला. त्वचेच्या थरातील पेशींतील रंगद्रव्य. त्यानंतर यंत्राद्वारा लावलेले बल म्हणजेच कोणते बल, यांत्रिक बल. ओके. त्यानंतर पोषक तत्वे कोणती आहेत बघा, प्रथिने, जीवनसत्वे, खजिने, तंतुमय पदार्थ इत्यादी. अशा प्रकारे आपण इथे लिहिलेलं आहे. तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचं हे. तर जाऊया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला प्रश्न क्रमांक दोन आहे, वाक्यात उत्तरे लिहा. बघा वाक्यात उत्तरे लिहायची आपल्याला इथे. मग बघा पहिला आहे उर्विका कशाला म्हणतात, उर्विका कशाला म्हणतात. दुसरा आहे रेषीय गतीचे प्रकार किती व कोणते. तर चला मी याची उत्तरे लिहून घेते, तुम्ही पण तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. तर बघा मी इथे लिहिलं आहे उर्विका कशाला म्हणतात. तर बघा उर्विका कशाला म्हणतात, आपल्या मानवी शरीरातील सर्वात लांब आणि मजबूत जे हाडं असतं ते मांड्यांमध्ये असतात, त्यालाच काय म्हणतात, उर्विका म्हणतात. पुढचं आहे रेषीय गतीचे प्रकार किती व कोणते. बघा रेषीय गतीचे प्रकार दोन आहेत, प्रमुख प्रकार आहेत, रेषीय एक समान गती आणि रेषीय असमान गती. ओके. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक तीन, चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. तर आता ही चुकीची विधाने आहेत तर आपल्याला दुरुस्त करून राईट म्हणजे जी बरोबर आहे ती लिहायची आहेत. तर बघा पहिला आहे जीवनसत्व बी व सी हे जल अविद्राव्य आहेत, तर आहेत का नाही, मग कोणतं जीवनसत्व आहे? तर तुम्ही बघू शकता जीवनसत्व बी व सी हे जल अविद्राव्य आहेत, तर चूक.
पृथ्वीच्या परिवलनामुळे डॅश डॅश व डॅश डॅश होते. तर पृथ्वीच्या परिवलनामुळे काय होते?
जीवनसत्व बी व सी हे काय आहेत, जवी ज अविद्राव्य आहेत.
दिवस व काय होते? रात्र होते. दुसरा प्रश्न आता बघूया. हवेच्या आवरणाला डॅश डॅश म्हणतात.
सॉरी मिस्टेक झाली माझ्याकडनं. जीवनसत्व बी व सी हे काय आहे, जल अविद्राव्य आहेत.
तर पृथ्वीभोवती असणाऱ्या हवेच्या आवरणाला वातावरण असे म्हणतात.
इथे जल अविद्राव्य तुम्ही असे लिहायचं आहे. त्यानंतर पुढचं आहे जीवनसत्व डी रक्त साकळण्यास मदत करते, तर चूक. जीवनसत्व के हे रक्त साकळण्यास मदत करते. पुढचं आहे शरीराची झीज भरून काढण्यासाठी सिग्न स्निग्ध स्निग्ध पदार्थांची आवश्यकता असते. स्निग्ध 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 सॉरी स्निग्ध शरीरातील झीज भरून काढण्यासाठी प्रथिनेयुक्त पदार्थांची आवश्यकता असते. तर अशा प्रकारे तुम्ही उत्तर लिहायचं आहे. प्रथिनेयुक्त आहे हे, प्रथिने नाही.
त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक चार, असे का होते ते सांगा. बघा, वयस्कर व्यक्तींच्या त्वचेवर सुरकुत्या पडू लागतात, तर असे का होते? तर याचं उत्तर लिहूया आपण. <coughs> वयस्कर व्यक्तींच्या त्वचेवर सुरकुत्या का पडू लागतात? तर बघा, मी इथे उत्तर लिहिलेलं आहे, वयस्कर व्यक्तीच्या त्वचेवर सुरकुत्या पडू लागतात. तर का पडू लागतात? जसजसे वय वाढते तसे त्वचेखाली असणाऱ्या चरबीचे प्रमाण कमी होते, मात्र ताणलेली त्वचा मूळ स्थितीत येत नाही, म्हणून वयस्कर व्यक्तीच्या त्वचेवर सुरकुत्या पडू लागतात.
प्रश्न दुसरा आहे, पृथ्वीच्या एका परिभ्रमणात किती परिवलने होतात?
म्हणजे जसजसे आपले वय वाढते तसे तसे त्वचेच्या खाली असणारे जे चरबीचे प्रमाण आहे, जी चरबी असते, फॅट असते, ते काय होते, कमी होत जाते.
पृथ्वीच्या एका परिभ्रम परिभ्रमणात परिवलने होतात तीनशे पासष्ट परिवलने होतात.
आणि मग जी ताणलेली जी त्वचा असते ती मूळ स्थितीत येत नाही ना, मग ती अशी सुरकुत्या पडून जातात त्या चेहऱ्यावर.
तर आपलं उत्तर आहे पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तीनशे पासष्ट परिवलने होतात.
त्यामुळे वयस्कर व्यक्तींच्या चेहऱ्यावर किंवा त्वचेवर सुरकुत्या दिसू ला दिसून येतात आपल्याला.
प्रश्न तिसरा आहे, वातावरणातील कोणत्या थरात हवामानाशी संबंध असलेल्या घटना होतात?
ब आहे, सूर्यमालेतील ग्रह सूर्याभोवती फिरतात. तर का फिरतात?
तर वातावरणातील तपांबर या थरात हवामानाशी संबंध असलेल्या घटना होतात.
सूर्यमालिकेतील सूर्य आणि ग्रह यांमध्ये गुरुत्वाकर्षण बल कार्यरत असते, त्यामुळे सूर्यमालिके सूर्यमालिकेतील सूर्य आणि जे ग्रह असतात यांच्यामध्ये गुरुत्वाकर्षण बल काय असतं, कार्यरत असतं, चालू असतं त्यांच्यामध्ये, म्हणजे गुरुत्वाकर्षण शक्ती असते त्यांच्यामध्ये. सो त्यामुळे काय असते, सूर्यमालेतील ग्रह सूर्य सॉरी सूर्यमालेतील ग्रह सूर्याभोवती फिरतात. त्यानंतर वळूया आपण आता आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक पाच आणि शेवटचा प्रश्न आहे हा, खालील पदार्थातून कोणते जीवनसत्व मिळते, त्या जीवनसत्वाअभावी कोणता स्वीकार सॉरी विकार होतो? तर बघा, आता हे आपल्याला दोन गुणासाठी विचारलेले आहे, मग आपण उत्तर लिहूया त्याचं. तर चला सुरुवात करूया. तर बघा, मी इथे उत्तर लिहिलं आहे, वरील लिंबूवर्गीय पदार्थातून जीवनसत्वे मिळतात. तर बघा, हे जे लिंबूवर्गीय पदार्थ आहे, बघा आवळा आहे आणि लिंबू आहे, तर आंबट पदार्थ असतात हे, मग यांच्यापासून काय होतं, जीवनसत्वे मिळतात, भरपूर जीवनसत्वे मिळतात यामधून. आणि य या जे हे जे जीवनसत्वे असतात, तर बघा हे जे लिंबूवर्गीय पदार्थ आहे यांच्यापासून भरपूर जीवनसत्वे मिळतात, जसं की सी पण जीवनसत्व मिळतं यातून आपल्याला.
हॅलो स्टुडंट्स, मी गायत्री सदाफळ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर Maharashtra Media.
त्यानंतर या जीवनसत्वाअभावी स्कार्वी, गलग्रंथी सुजणे, जखमा लवकर बऱ्या न होणे इत्यादी आजार बरे होतात, म्हणजे विकार होतो यांचा.
आज आपण घेणार आहोत इयत्ता सहावीची भूगोलाची चाचणी क्रमांक दोन. दिवस आहे विसावा, गुण आहे सहा.
ह्या हे जे आपण जर यांचं ग्रहण केलं, आपण खाल्ले, तर आपल्याला काय होतात, हे जे आजार आहे यांच्यापासून लवकर आपण लवकर बरे होऊ.
चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आपण पाहूया. खालील घटकांसाठी सांकेतिक चिन्हे व खुणा तयार करा.
तर अशा प्रकारे आपण हे उत्तर लिहिलेलं आहे आणि हा आपला शेवटचा प्रश्न होता.
आपल्याला काय करायचंय? खालील घटकांसाठी सांकेतिक चिन्हे आणि खुणा काय करायचे आहे?
तर अशा प्रकारे आपला इथे आपली चाचणी क्रमांक दोन पण येथे संपलेली आहे, इयत्ता सातवीची सामान्य विज्ञानची.
तयार करायचे आहे. चला तर मग तयार करूया.
तर चाचणी क्रमांक तीन लवकरच तुमच्यापर्यंत येईल आमच्या Maharashtra Media या चॅनलवर. तोपर्यंत रोज नवनवीन व्हिडिओज बघत चला, चॅनलला लाईक करा, share करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.